कायद्याच्या पळवाटा शोधण्याचा प्रयत्न करते. कधी माफीनामा मागितला जातोय,
मला स्क्रीन बघा ना जरा.
दुसऱ्याची जामीन मागितली जाते
ओके.
आणि कुठेतरी आम्हाला वाव मिळतोय का, सुई इतका तरी धागा घालण्या इतकी जागा मिळते का, असा काहीसा प्रयत्न हा समोरच्या बाजूंकडून त्या ठिकाणी चालू आहे. ते चालणारच. वाईटांच्या बाजूने सुद्धा दुर्दैवानं काही लोक असतात, हे आपल्याला समाजामधली ही दुर्दैवी बाब पाहायला मिळते.
मग आपलं ठेव.
दादा आहेत, काही परीनं माझा मी प्रयत्न करतो, त्या अनेकांचं वर्षभरामध्ये सहकार्य झालेलं आहे.
माझे माझी लिंक आहे, आवाज आहे स्पष्ट. त्या गोष्टी पण सांगतो मला भाषण देऊ शकता.
त्यांची सगळ्यांची नावं घेणं उचित नाही, परंतु न्यायालयीन लढाई ही लढण्यासाठी जो धीरोदत्तपणा धनंजयनी त्यांच्या कुटुंबियांनी आणि मसागो जोगकरांनी ठेवलेला आहे, त्याला काळ लागणार आहे.
थोडी थोडं जरा.
भारतीय आपल्या कायद्यामध्ये सजा निश्चित होते, परंतु त्याला काळ जावा लागतो.
हा, येतो का आवाज?
तसा एक वर्षाचा हा दुर्दैवी काळ या ठिकाणी गेलेला आहे आणि आणखी बरीच वर्ष लागणार. मी माझ्यासह आपण सर्वजण या ठिकाणी जमलेली सगळी मंडळी आणि ज्यांनी ज्यांनी तपासामध्ये सहकार्य केलं, न्यायालयाच्या बाबतीमध्ये सहकार्य केलं, त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
सांगायचं बोलून.
दादा, आम्ही आमच्या परीनं जेवढं आधार देण्याचं काम आहे ते शंभर टक्के प्रामाणिकपणे करतो, परंतु आपल्यालाही सगळ्यांना आणि विशेषतः हे गाव जे आहे, ज्या गावाच्या नादी नको लागायला पाहिजे होते ते त्या गावाच्या नादी लागलेले आहे. हे असं हे गाव आहे मसाजोग. आणि संतोष अण्णांचा फार अतिशय या लोकांनी त्यांना संप निश्चितपणे आपण एक वर्ष पूर्ण होत आहे. आता जिल्हा लेवलवरती चार्ज फ्रेमपर्यंत ही केस त्या ठिकाणी आलेली आहे.
कालचा एक दिवस एक आरोपी नाही म्हणून आणि विनंती म्हणून एक तारीख वाढवली, परंतु पुढची तारीख वाढणार नाही. निश्चितपणे अशा प्रकारची विनम्र विनंती न्यायालयाच्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करू. अशा प्रकारची निश्चितपणे आपण सर्वजण कामगिरी करू आणि कालावधी किती लागेल परंतु त्याच्यामध्ये धीर सोडता कामा नये, आपली बाजू सोडता कामा नये. खंबीरपणे सर्वांनी या गोष्टीसाठी त्या ठिकाणी तयार राहावं एवढंच या ठिकाणी विनम्र विनंती करतो आणि ईश्वराला प्रार्थना कर प्रार्थना करतो की हे ईश्वरा, या जगामध्ये स्वर्ग आहे का नाही मला माहिती नाही, परंतु असेल जर स्वर्ग तर त्या स्वर्गामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये अतिशय चांगली जागा आमच्या संतोष अण्णाला द्यावी एवढीच विनम्र प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.